तूच बघ बाबा बोलून, लक्षणं काही ठीक दिसत नाही आहेत. अवघड आहे सगळं.
स्नेहा, काळजी करू नकोस, मी बघतो, मी बोलतो तिचेशी. जान्हवी,
पहिल्या हाकेत आली तर शपथच.
थांब जरा,
ओ, काय आहे?
इकडे बाळ जरा.
आले, टू मिनिट्स. काय मामा, कधी आलास?
मगाशी झालो. बरं, मला तुझ्याशी थोडंसं बोलायचं आहे.
हा, बोल ना.
अगं, तू यातून बाहेर पडशील त्यावेळेला मी बोलेन ना.
बोल ना.
हे बघ बेटा, आतापर्यंत मोबाईल, मित्र हा सगळा टाइमपास झाला, पण तू तुझ्या करिअरचा काही विचार केलायस का?
हो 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 अच्छा, म्हणजे आता आईकडून वाया मामा ही गाडी माझ्या करिअर स्टेशनवर येऊन धडकली म्हणायची.
हॅलो, हा बोला. काय म्हणाला? ऑफरची पोस्ट देऊ शकत नाही? अरे what you mean? तुम्ही काल म्हणाला होता की आज देतो म्हणून. नाही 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 नाही, तुमचा आर्टिस्ट आजारी पडला, मला त्याच्याशी काहीही देणे घेणं नाहीये. अहो, माझं सगळं प्लॅनिंग झालेलं आहे, मी ऑलरेडी माझी ऑफर लॉन्च केलेली आहे. नॉन सेन्स. ठेवा फोन, मी तुमच्या सरांशीच बोलतो.
हे घे मामा.
अरे हे काय, ऑफरची पोस्ट? आणि कधी केलंस हे?
आता तू फोनवरती जाळ काढत होतास ना तेव्हाच. आणि हा, फक्त पोस्ट नाही आहे, व्हिडिओ सुद्धा केलाय. स्क्रोल कर.
अरे वा, मस्तच, एकदम मस्त. आपण हे केलंच कसं?
That's not a big deal मामा. चॅट जीपीटी वरून क्रिएटिव्ह कंटेंट काढला, लिओनार्डो वरून इमेज जनरेट केली आणि वरून व्हिडिओ जनरेट केला. ए आय टूल्सने सगळं एकदम फास्ट. आता तुला आवडलंय ना तर मग लीड जनरेशनला लावते.
ग्रेट, एकदम ग्रेट वर्क. अगं पण हे सगळं शिकलीस कुठं?
अरे, एम एस सी I टीने मला शंभर ए I tool शिकून स्मार्ट बनवलं. बिझनेसमॅन मामाची स्मार्ट भाची.
हा, you are terminated. इथून पुढं माझं सगळं सोशल मीडिया मार्केटिंगचं काम माझी भाची बघेल.
ए आय मध्ये बनून master, M S C I T सोबत घडवा bright future.
M S C I T ने केली किमया, दाखवली मला ए आय ची नवी दुनिया. एम एस सी I T आंतरराष्ट्रीय दर्जाचा परिपूर्ण computer course, powered by A I.
आजच नजीकच्या M S C I T केंद्राशी संपर्क साधा.